एवढे दिवस झाले या तुक्यानं माकून दहा हजार रुपये घेतले, हं? आणि माझ्याजवळ आला का असा काना काना पळून जातो, गाडीला मूठ देऊन पळतो. आज आहे ना त्याच्या घरी चालू, पैसेच घेऊन जातो. अजून लावला काय देणार? अरे मी साधा माणूस नाही, काय घरी चालू आज, चाल जेवायचं ते होईल. अय तुक्याचं दार तर उघडच आहे. अय, कुठे गेला तुक्या आणि त्याची बायकून? हं? मधी तरी जाऊन पाहतो.
बया, काही साडी लवकर नेसता येईना. अं, मिऱ्या काय एवढ्या चांगल्या आल्या नाही, पण बरे. शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली आणि गाडी सुटली, पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. कशी दिसते मला मस्त पाहू दे मोबाईल मध्ये. पहिल्याच गाडीला आणि पहिल्याच भेटीला ती येऊन माझ्या बसली बाजूला. बोलू लागली हसू लागली, बोलू लागली हसू लागली, माझं काळीज आलं वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. हा छान मस्त दिसते. आता आहे ना थोड्या मिऱ्या मला आवडल्या नाही, मिऱ्या घालून घेते मी आता व्यवस्थित परत. ला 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 रा ला रा ला रा ला रा ला रा ला ला रा ला रा. पोरी जरा जपून दांडा धर, ला रा ला रा ला ला रा ला. जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
काय हो,
काय हो?
काय नाही, इड आहे ना आलो होतो तू.
आमच्याच घरात येऊन अन, असे काय पाहू राहिले तुम्ही?
अहो पाहू राहिलो म्हणजे पाय मी काय पाहिलं नाही.
हा मग?
तुम्ही ते गाणं म्हणत होते ना, पुरी जरा जपून दांडा धर, ते मला लई बोते आनंद वाटला म्हणून मी तुमच्या असं पाहत होतो.
हा का?
हा.
अहो पण असं तुम्ही भस्कन घरात आलेच काय?
अहो तुमच्या गाण्याचा आवाज एवढा मंजूर कानावर आवाज आला म्हणून तुमचा दरवाजा उघडा होता ना.
दार उघडं होतं?
हा.
अरे बापरे,
मग दरवाजा लावेला असता तर मी तुमच्या घरात नसतो आलो.
म्हणजे मानावरानी जाताना दार लावलं नाही वाटतं, त्यांच्या लक्षात नाही राहिलं काय ना बाई?
म्हणजे कुठे गेला तो तुक्या?
हो नीट बोला, तुक्या बिक्या काय म्हणून राहिले, तुकाराम म्हणा.
हा आम्ही नाही म्हणते तुकाराम, तो का तुकाराम म्हणायच्या लायकीचा आहे का?
ओ काय झालं हो, आमच्याच घरात येऊन आमची लायकी काढू राहिले तुम्ही?
हा अहो काय वहिनी, स्वतःच्या नवऱ्याची बाजू तुम्ही धरत्या. हा तीन महिने झाले दहा हजार रुपये घेतले तर असा जवळ जर आला तर आपण म्हणलो नाही तुक्या थांब रे, तुया गाडीला किक मारून पळतो तुक्या.
म्हणजे मानावऱ्याने तुमच्याकडून पैसे गेले काय?
अहो दहा हजार रुपये गेले, तीन महिने झाले, तुम्हाला सांगेल तरी आहे त्याला
दहा हजार?
काय बा.
बापरे.
मग मला याद लागलं का तुझ्या घरात यायला?
अहो पण तुम्ही असं येऊन अन असं मी साडी घालीत होते असं पाहणं मला ते योग्य नाही वाटलं बाई. अ, तुम्ही निघा बरं पहिले बाहेर, पहिले बाहेर निघा तुम्ही, ते बाकीचं जाऊ द्या, ते मानावऱ्याने गेले ना ते त्याच्याकडून पैसे घ्या. असं डायरेक्ट दार उघडा असताना कुणी भस्कन घरामध्ये घुसत का? लाजा नाही वाटते का तुम्हाला?
हो वहिनी, लाजबीज नका काढू. हा आणि तुमच्या नवऱ्याला पैसे घेतले तीन महिने झाले, त्याला घेताना लाज नाही वाटली का? हा
अहो पण त्यांनी गेले तर त्याच्याकडून घ्या ना, मला काला तुम्ही बोलू राहिले इथं येऊन? हा?
मग तुम्ही एवढे काय?
आणि आणि काय हो, तुम्हाला काय वाटतं का अशी तुमची बायको जर साडी घालीत असली ना असं तुम्ही भस्क्यान कोणाच्या तुमच्या घरात जर कुणी असं आलं आणि घुसलं तर तुम्हाला चांगलं वाटेल का? हा
हो तुमचं नुसते काय साडी गा घालीत होते म्हणजे तुमची पूर्ण नेसून झालती तेव्हा मी आलोय. हा मी काय काय तुमचं पाहिलं का वहिनी?
हा
तुमचं सगळं साडी खाली झाकेल होत, मला काहीही पाहायला भेटलं नाही. आणि म्हण साडी घालीत होती. आणि तुमच्यापेक्षा माझी बायको आहे ना किती काय पटीनं सुंदर आहे दिसायला.
हा का?
हा आणि तुमचं काय पाहिलं मी? तुम्ही असं तोंड करेल होत, तुमची मागून पाहिलं, मागून साडी कशी.
मागून म्हणजे काय पाहिलं मागून?
हा साडीचा पदर.
हा हा अं, बरं बरं जाऊ द्या, अं, तुम्ही जा बरं, तुम्हाला काही मी पैसे बिशे द्यायला येणार कमी नाही, ते मानावऱ्याकडून घ्या आणि तिकडं बाहेर गोंधळ घालायचा, इथं.
माझ्या घरामध्ये यायचं नाही. एक तर मी कधी कधी अं, दार उघडं राहतं, मानावर जातो निघून. मी कधी कधी बाथरूम मध्ये असते, कधी इकडे घरात साडी घालीत असते. असं डायरेक्ट घुसायचं नाही घरामध्ये.
घुसायचं नाही, तुम्ही दरवाजे उघडे ठुत्या म्हणून मी घुसलो. नाही.
हा.
आणि असं मला काय माहित होतं तुम्ही इकडं घालीत होत्या.
घालीत होत्या?
हा, माझी साडी.
हा हा हा, म्हणजे आता तुम्हाला काय माहित मी साडी घालते, तुमचं बरोबर आहे, पण जा आता, पैसे नाही भेटणार तुम्हाला, माझ्याकडे एक रुपया बी नाहीये बरं.
पैसे नाही, मी पैसे घेतल्याशिवाय तुमच्या दारामधून जाणार नाही. तुक्या कुठे जाणार आहे? येईलच तुक्या आता कवा तरी.
आता बाई, अहो पण ती आल्यावर या ना मग, आता कायला थांबू राहिले इकडं तुम्ही?
हो.
हा, मानावर आल्यावर या ना मग.
बर बर.
निघा तुम्ही, निघा पहिले, पहिले निघा इडून, बाकीचं नका सांगू. बरं बिरन बरं बिरं करून राहिले इडं. अ, खुशाल घुसलाय घरामध्ये, लाजा नाही वाटते यांना, डोक्याला ताण.
आईला मला नावाचं वाड्या म्हणत्या. हा, मी ना आता इडून उठणारच नाही. मी पैसेच नेईल, नाही तर मग यांची काहीतरी वस्तूच घेऊन जाईल. तसंही मा मन भरायचं नाही. आता तीन चार महिने होत आले, माणूस असा जवळच उभा राहीना. मी इडच बसतो. हा, वाळ्या म्हणते मला. जाऊ दे मारू दे, जेवायचं ते होईल. इडच बसतो वर तांगड्या करून. हा, जाऊ दे मारू दे. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. तुझं कसं काय चाललंय तिकडं? मला करमत नाही इकडं. तुझं कसं काय चाललंय तिकडं? मला करमत नाही इकडं. अरे झाली या दाईना झोपच येईना, झाली या दाईना झोपच येईना, तुझ्या बिना मन माझ फुलतय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. झाली ये दाईना झोपच येईना, झाली ये दाईना झोपच येईना, मी बाबूराव बोलतोय.
हो, काय गाणी म्हणून राहिले इडं? इडं काय येऊन बसले हो तुम्ही? तुम्हाला हाकलून दिलं होतं ना बाहेर.
अहो, हाकलून दिलं वैस काय बोलू राहिल्या तुम्ही?
आणि एवढं सोप्यावर पार पाय बी ठेवून घाणी गुणीचे पाय त्याच्यावर ठेवले. मी रोज साफसफाई करते, काय वाटत नाही तुम्हाला?
म्हणजे माझा काय गाणी गुणीचा पाय वाटला काय?
अहो घाणी गुणीचा पाय नाही, पण मग तुम्ही असे डायरेक्ट येऊन बसले कश काय?
हा?
तुम्हाला तिथून मी हाकलला होता ना.
अहो कसं काय, तुम्ही जरी हाकललं पण मी मला वालीबा म्हणते आहे. मी पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला सोडूच शकता. आज तुमची एखादी वस्तू गॅसच उचलून नेतो तुमचा मी.
गॅस?
हो.
हो, काय बोलू राहिले तुम्ही?
तुमची खाण्याची न- पिण्याची मार्गच बंद करतो.
भया, तुम्हाला काय वाटत नाही का हो? हा,
तुमचा गॅस उचलून नेल्यावर तुम्ही बरोबर माझे पैसे धावत देशाल.
तुम्ही हात तर लावून पहा गॅसला, म्हणजे काही मानवऱ्याचं का राग माव काढून राहिले का?
अ
आणि इकडं येऊन खुशाल गाणं म्हणते, हॅलो मी बाबराव बोलतोय. तिकडं तुमच्या घरी म्हणा ना, इकडं माझ्या दारात काय म्हणून राहिले?
तो दारात म्हणायचं कारणच हे झालं, तो नवराच पैसे द्यायना.
तुम्ही निघा बरं, पहिले निघा तुम्ही, बाकीचं काही सांगू नका, निघा पहिले तुम्ही इकडून निघा, बाकीचं.
काय म्हणत्या? नाही का म्हणत्या?
हा हा
नाही का म्हणत्या? नाही का म्हणत्या?
अहो,
अ, वहिनी तुम्ही बोलू काय राहिल्या? नाही का म्हणत्या मला?
आ, हा, हा, अहो तुम्ही एवढे काय वरडू राहिले?
हा? नाही का म्हणत्या ना, तुमचा गॅसच उचलून नेतो.
अ- अहो मी काय म्हणते,
तुम्ही काहीच बोल नका आता.
अहो ऐका ना. ओ वाळी बाबा, ओय आपलं वाळ्या,
अरे बाबा आले का काय?
ओ वाळी बा, वाळी बा ऐका ना, मी काय म्हणते, अहो ते काय करू राहिले तुम्ही?
थांबा, मी गॅस टाकी खूप.
अहो, अहो, काय करू राहिले तुम्ही? अहो, गॅस काय खोलू राहिले? म्हणजे खरंच तुम्ही गॅस नेणार आहे का?
अहो वहिनी, मी घेऊनच जाणार.
अहो, काय करू राहिले?
अहो नाही,
अहो नाही नळी काय काढून राहिली बाई? म्हणजे तुम्ही काय माई लक्ष्मी घेऊन जाऊ राहिले का? हा
अहो लक्ष तुम्ही लक्ष्मी घेऊन जाऊ राहिले का? म्हणजे तुम्ही विचार केलाय का माकून तुम्ही गप्पा गप्पा मोजून दहा हजार आणले?
अहो
मी ना काहीच बोलू नका. मी ना तुमचा गॅस नेणार म्हणजे नेणार,
अहो ऐका ना, अहो अहो ऐक,
नेणार म्हणजे नेणार.
अहो अहो थांबा ना, आता काय करू? अहो अहो सो अहो
अ, तुम्ही माझा हात सोडा.
अहो
ऐका जरा, तुम्ही माझा हात सोडा, मी तुमचा गॅस घेऊन जाणार म्हणजे जाणार. मला वाळ्या म्हणता ते दहा हजार रुपये देती नाही ना तुम्ही बायको, तुम्ही मला फसवाय निघाले काय? हं?
अहो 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 मी काय, अहो सोडा ना.
हो नाही नाही, कवर सोडी त्या तुम्हाला कवर हे करते. थांबा थांबा, मला उचलू द्या.
अहो अहो मी काय म्हणते ऐका ना, तुम्हाला गॅसवर चहा ठेवते ना,
नका नका, तुमचा चहा सुद्धा नका मला.
नको का?
हम्म, तुमचा गॅस द्या बाबा.
अहो अहो ऐक, अहो ऐकू, हा हा अहो मी काय म्हणते, त- सोडा ना दोन मिनटं.
तो काय जड हो. थांबा थांब.
अं, ऐका ना, तुम्ही लय छान दिसते हो.
अहो मी छान दिसतो म्हणजे तुम्ही मला आता लाडी गोडी लावून राहिले का? हं?
अं, नाही नाही,
तुम्हाला वाटतं तुम्हाला वाटतं लाडी गोडी लावली तर हा गपची बसल मी? अरे पळ
अहो ऐका ना, अं, इकडे या ना, इकडे.
आहे का पैसे द्यायला?
अहो अशी या ना. अहो तुम्हाला एक सांगायचं होतं, गॅस कारण नाही तर ती लक्ष्मी ना हो, त्याच्यावर आम्हाला स्वयंपाक करायला लागतो ना.
अहो दोन दिवस तुमचा जर गॅस नेला ना त्या धाकाना तो तुकियान तू सुद्धा पैसे देऊन टाकशील.
हा मी काय म्हणते, अं, तेव्हा मा मागाशी नाही तुम्ही साडी घालताना मला पाहत होते ना, तुम्हाला छान वाटत होतं का?
हा? हा छान वाटत होत म्हणजे काय, आगा गा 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 काय सांगायचं तुम्हाला, मा नुसतं असं अंगातलं नुसतं पाणी चालत.
हा हा ना, हा का?
हा
म्हणजे मी आवडते का तुम्हाला?
अहो तू आवडती ना, हं?
हा का?
म्हणून तर पाहत होतो मागून.
हा का?
हम्म.
मग तुम्हाला काय पाहिजे होतं माकडून?
आता तो आपण पाहिजे होत. आता मी जर म्हणलो तर तू देती का नाही, कसं काय म्हणावं असं बी वाटत ना.
अहो देईल ना. हा हा
वहिनी पाय बरं देशील?
देईल ना,
द्या ना मग, तुम्ही त्या तू केला द्या ते द्या ना. हं?
मानावरायला देते ते.
हा हं?
बर बर, पण ते तेच होते दहा हजाराचं टेन्शन झालं डोक्याला. ते दहा हजार मानावऱ्याने घेऊन ठेवले आणि तुम्ही इड मागशी भांडायला आले, माझा गॅसच उचलून तुम्ही चालवला होता.
ऐका.
आता तुम्ही सांगा, जर तुम्ही हा गॅस नेला तर मी स्वयंपाक काव करणार आणि जेवणार कशी काय?
हं?
हा, आणि जेवले नाही तर मग अंगात ताकद राहील का बरं?
नाही नाही, एक काम करा आता तुम्ही ना, तुम्ही म्हणते ना गॅस शिवाय मला जेवण जायचं नाही, हं?
हा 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 हं.
मला थोडं तुमच्याकून जेवण द्या.
काच?
हा म्हणजे तुमच्या शरीराचं, मला तुमचं ते जेवण द्या. आणि वहिनी तुम्ही जर मला मी जे म्हणलो ते दिलं ना, जाऊ द्या मरू दे, दहा हजाराचे काय बात तुमच्यासाठी सोडले.
हा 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 का?
हो.
बापरे, तुम्ही किती चांगले हो.
अहो मग वहिनी तुम्ही किती भारी हो.
हा मग ते दहा हजार तुम्ही मागणार नाही ना?
हं? हो जर पुन्हा तोंडातून वाक्य आलं ना वहिनी, आणि मग बोला आपल्याला.
हा हा का?
हो आपण एक जबाबी.
हा हा, बरं बरं, चला ना मग,
चला ना मग, मला टाइम झाला.
या ना,
आलो आलो आलो,
बसा ना.
बसतो बसतो वहिनी.
हा हा,
आता इथं बसलो आपण.
बरं आता जाऊ द्या, मला सांगा आता तुम्हाला काय काय देऊ मी?
वहिनी मला तुम्हाला आता खरं बोलू का, मला काहीच नको.
हा हा हा, का बरं?
काही ऐका तर खरी बर का वहिनी, मला काही नको.
हा हा
तुम्ही आता काम करा, ही साडी सोडा, ही सोडा आणि पुन्हा न्यासा.
हा, काय? हो काय बोलू राहिले? म्हणजे साडी सोडून काय म्हणजे उघडी हो का?
ऐका, मी आलो तेव्हा तुम्ही कसे अं, सोडून नेसत होते.
हा हा, मला ते पाहायचं तुमचं.
हं? मला फक्त ते पाहायचंय, ते ते
काय ते ते
हा ते मी पाहिलं का माझं मन भरलं.
हा. अं, अहो नाही नाही अं, हा.
माझ्या मोर तुम्ही साडी नेसावा.
हो नाही, मी कशी काय अशी तुमच्या पुढं साडी सोडील आणि परत नेसल म्हणजे तुम्ही काय मानावर आहे काय? अहो काय आट घालू राहिले तुम्ही अशा?
नाही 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 मग चाललो गॅस घेऊन.
हा? अहो ऐका ना, अहो तुम्ही असे काय करू राहिले? अहो गॅस नका ना नेऊ, ती माझी लक्ष्मी आहे ना.
मग मी सांगितलं तसं करणार आहे का?
अहो मी काय म्हणते, तुम्हाला असं प्रेम देते ना मी वरवरच.
अगं वर वर माया उपाशी नीच ग बाया, हे कुठं क- करते काम? तुला मी सांगितलं तेवढ्याला कबूल आहे का तू? नाही तर चाललो मी गॅस शेगडी घेऊन आणि टाकी घेऊन.
टाकी बी.
हो मग काय नाही शेगडी नेऊन काय करू?
अहो ऐका ना, आता साडी नेसण्यापेक्षा हे तर प्रेम चांगलं आहे ना.
हं?
इथं आपण मस्त मजा मारू ना.
मला असं प्रेम नाही लागत.
हा.
मला फक्त तू माझ्या देखता साडी सोडून पुन्हा डबल नेस एवढंच पाहायचं.
अहो तुम्ही काय असा हट्ट धरला हो? आता मी कशी म्हणजे आता साडी कशी मी सोडून नेसू कशी काय हो तुमच्या समोर, परक्या माणसासमोर असं वरवर मी तुमच्यावर प्रेम करू शकते ना? हा.
वर वर नको प्रेम करू, मी जे म्हणतो ते करते का?
अं, नाही त्या गोष्टीला नाही बाबा.
नाही तर मग जाऊ दे ना, टाकीन शेगडी जातो ना घेऊन आणि काला
हो अहो ऐका ना, अहो मी काय म्हणते, अहो गॅस गॅस अहो ऐका ना, ऐका ना, अहो नका ना गॅस नका नेऊ ना, असं काय करू राहिले?
येऊ देच.
अहो तुमच्या बाबा मी वाटलं तर पाय धरते बरं का तुम.
हो वहिनी पाया नका पडू, आमचे पाय एका ठिकाणी थांबती नाही. नका नका तुम्ही नकाच ते.
अहो नका ना, ऐका ना, ओ भाऊ आ- बरं ऐका ना.
थांबा थांबा, जमणारच नाही. मी सांगतो ते करणार आहे का तुम्ही?
अहो
हं? नाही नाही नेऊ द्याच मला पण.
बरं ऐका ना, अ, तुम्ही सांगता ते करायला तयार आहे मी.
हं? आहे का? मग चला,
अहो,
मग चला बरं, पुढं चला, करा बरं मी म्हणलो ते.
हा का?
हा टपक्यात.
लगेच का?
अहो लगेच का मग का उद्या करत्या का? लगेच करा.
हा बापरे.
वा मोकळ्या वा म
हा मग काय? अहो पण मी काय म्हणते, अ, तुम्ही थोडे असे लांब उभे राहा ना.
वहिनी मी ना तुम्ही सांगितलं तेवढं करा, मी जवळच उभा राहणार आहे.
हा?
मला जवळून पाहिलं हा माझं मन भरलं.
हा.
हा असं असेल तर पा पाहिल्या पाहिल्या वहिनी लगेच निघून जातो.
बापरे. हा का?
हा
बापरे, या बाबांनी तर लय मोठं साकडं टाकलं. आता याच्या समोर कशी साडी सोडू आणि कशी नेसू? मला काही इज्जत आबरू आहे का नाही?
काय म्हणल्या?
हा काय नाही काय नाही, ब सोडत.
लवकर केव्हाच सांगतोय मी, मला उशीर झाला.
बर बर.
बापरे.
पिन काढून देऊ का?
अ, न- नाही नाही, मी काढते ना.
नाही, मला काढता येते.
काय?
पिन.
अ, हा का?
हम्म मी ते ट्रॅक्टरच्या पिना काढीत राहतो ना.
हा. अहो त्या ट्रॅक्टरच्या पिना वेगळ्या, हे वेगळं.
वहिनी.
अहो हा ना, असं तुम्ही एक तर असं अवघड काम सांगितलं. अहो बाई माणसाची इज्जत म्हणजे साडी झाकलेली राहते, तुम्ही मला साडी सोडायला लावून राहिले म्हणजे मोठे कमाल आहे हो मला.
वहिनी, तुम्ही टपक्यान मला मागाची सारखी साडी सोडून दाखवा, नाही तर मा पिनाला दम निघाला.
हा तुम्हाला
हा, माई पिनाई लय मोठी, फन फनात आपती.
ते अ, नेसते ना, नेसते ना.
अहो सोडा ना.
अहो या काय लगेच लगेच सोडते ना.
वा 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 वा, काय अच्छा माल आहे हो. वा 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 वहिनी, काय भारी हो.
अहो नेसते बर का, बघा बर का तुम्ही.
हा हा, नेसा नेसा.
हा
वा वा, काय गादी आहे. झाली नाही का अजून सोडायची? झाली नाही का अजून सोडायची?
अहो सो सोडली ना.
मावरा ना, खोला ना, मोकळं करा ना.
हे काय तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे होतं तसं मी दाखवते ना. हे काय बघा ना.
हा हा हा, मस्त मस्त.
हा अ, बस का आता?
हा, बस बस.
हं? पाहिलं ना?
वहिनी, काय मोठ आहे हो तुमचं कंबार.
हं? काय? हा हा
हा, आणि काय तुमची ती पाट अशी मऊ मऊ. आत्ता वहिनी तुम्हाला सांगतो, माझं मन आहे ना तृप्त झालं.
हा अ, पाहिलं ना तुम्ही सगळं?
हो, लईच भारी माले. अग, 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 अग.
अ, तुम्ही काय बोलले? माझ्यासमोर साडी सोडा नेसा, सोडली का नाही?
हा हा, नाही नाही, सोडली सोडली.
बाबर हे बा पिन बिन काढली. हा आणि मग आता तुम्हाला छान वाटलं ना?
हो, आता एवढं भारी वाटलं. आता माझे दहा हजार रुपये देऊ नका आणि तुमचा गॅसही तुम्हाला राहू द्या.
हा का?
चाललो मी.
हा का?
हा,
हो बरं बरं.
जाऊ का?
हा जा जा.
पण वहिनी काय सांगायचं, जाताना एक मुक्का द्या त्या.
अ, अ, नंतर पाहू ना.
नंतर नंतर तुमचा तुक्या असला मग घरात
अ, बरं बरं, घ्या पटक्यान.
द्या द्या त्या.
हा.
हो,
<laughs> हा या.
येऊ.
परत पैसे मागू नका बरं का ते दहा हजार.
वहिनी.
माय नवऱ्या कमी मागू नका.
कोणाकच मागणार.
तुम्हाला जे पाहिजे होतं ते दिलं ना मी.
हा.
तुम्ही म्हणा माझ्यासमोर साडी घाला घातली ना.
घातली.
मग आता माय नवऱ्या कमी मागू नका.
नाही.
हा या मग हा.
हा, लय भारी. मन भरलं, मन तृप्त झालं.
हा का?
अरे, मला कोणता तरी देवच पावला.
बर बर या तुम्ही आता.
हो.
ते मैत्रिणीच्या पुरीच्या वाढदिवसाला चालले ना.
आ, कुठं?
अं, तिकडं खालच्या आळीला.
हा का? या, जाऊन या.
बर बर.
या या.
हा. बापरे बाबा बाबा, मला तर नुसता घामच आला. काय बाई माणूस आहे. ह खुशाल म्हणून माझ्यासमोर साडी नेसा आणि मग मला पाहू द्या आणि मग मी जातो निघून. शेवटी त्यांनी त्याची इच्छा पूर्णच केली. त्याला म्हणले एडा आपण रोमांस करू, हे करू, ते करू. एवढा हातात हात घेतला, जवळ घेतलं, पण बाबा काय ऐका ना. त्यांनी त्याचं जे ध्येय होतं तेच पूर्ण केलं. का मागाशी जशी साडी नेसत होते तशीच मला नेसून दाखवा. बाई, त्याच्या समोर नेसली साडी, तवा त्याला बरं वाटलं, तवा शिग्याला निघून. मरू दे, जाऊ दे बाई. पण दहा हजार रुपये तर माफ केले, नाही तर गॅस घेऊन चालला होता. गॅस न्यायला असता तर कसं झालं असतं संध्याकाळी. आता आहे ना, यांना येऊ दे, यांच्याकडे पाहतेच संध्याकाळी. हा, लोकांकडून पैसे घ्यायची काही गरज आहे का? मरू दे बाई, असं डोक्याला टेन्शन झालं का बाई. चला आता आहे ना साडी घालते इकडे जाऊन.